नमस्कार मित्रांनो, माझं नाव आदित्य कानसे. स्वागत करतोय सकाळ सकाळ Kalambat या गावातून. मित्रांनो मागे बघता या साईडला मंदिर आहे धावजी देवस्थान. तर मित्रांनो धावजीच्या पालखीला आज आलेलो आहे. आज आहे दुसरी होळी आणि आज दुसऱ्या होळीला धावजी पालखी बाहेर निघते. सो या साईडला आहे आपल्यासोबत सुचित दादा आहे, kokan लाईक. सो आम्ही दोघं आलेली आहोत Kalambatला आणि आता थोड्याच वेळात पालखी वगैरे सजवायला वगैरे सुरुवात करते. प्रत्येक गावची वेगवेगळी परंपरा असते मित्रांनो, त्याचप्रमाणे Kalambat गावी धावजी देवाची पालखी असणार.
आणि शिमगा म्हटला ना मित्रांनो की एकदम कोकणी माणसाचा हौशे मौशेचा सण असतो अगदी.
हां, अवश्य अवश्य. चला मित्रांनो, जास्तीत जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो या साईडला सगळे तयारी झालेली आहे मस्तपैकी Kalambat गाव आणि या साईडला Kalambat गावचं देवस्थान म्हणजे धावजी देवस्थान. आता आतमध्ये वाजवणं चालू आहे. सो हे वाजवणं असं ना मित्रांनो, ते खूप वादन खूप मला आवडतं ऐकायला सुद्धा. तो आतमध्ये मंदिरात जाऊया. तर मित्रांनो या साईडला तुम्ही बघताय इकडे ढोल आहेत, परत त्या साईडला तिकडे ताशे आहेत, परत नंतर इकडे ढोल चढ चढवला जातोय, परत त्या साईडला नगारे आहेत तिकडे. तर मित्रांनो या साईडला तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे वाद्य दिसत असतील, टिमके आहेत तिकडे, परत बरेच वाद्य इथे वाजवले जातात आणि त्यांचा जो आवाज असतो ना वादनाचा तो खूप मस्त असतो, तोच मला पण खूप आवडतो. या साईडला ताशा पण चढवले जात आहेत मस्तपैकी. तर मित्रांनो या साईडला पालखी आहे ती रेडी होते, आता थोडीफार झालेत. ए नाव काय तुझं?
साहिल जनार्दन महाडिक.
लहान आहे तरी पण आवड आहे त्याला. बघा लहान लहान पोरांना अशी आवड असली पाहिजे.
आता मित्रांनो पालखी झालेली आहे रेडी आणि आता थोड्या वेळात नाचवली जाईल आणि त्यानंतरला देवळात पालखी बाहेर निघेल. तर तो मित्रांनो आता मीटिंग वगैरे आटपले आणि आता पालखी कशी नाचवली जाईल, आधी देवळात नाचवली जाईल, देवळाच्या इकडनं नंतर पालखी सानेवर जाईल. तर आजची व्हिडिओ तुम्हाला खूप इंटरेस्टिंग. आता पालखी कशी नाचवतात ते तुम्हाला आता दाखवेन. आता इकडे मागे खालूबाजा ना, खालूबाजा म्हणजे पारंपरिक जे वाद्य आहे ते आता वाजवलं जाईल आणि त्या जोरावर त्या वाद्यावर पालखी कशी नाचले ते तुम्हाला दिसेल.
तर मित्रांनो या साईडला तुम्ही बघताय पालखी आलेली आहे सानेवर आणि आता सानेवरनं इकडनं जाईल ती सारंग मार्गे.
ए देवा रावजी बाबा बघे तुपाल आत्मता घाले शिडाकर करणी देवा कृपा कर. हे प्रशांत लयाळ हे काय म्हणतायत की देवा माझ्या मनात काही कामं एवढलेली आहेत, माझी कामं मनपूर्वक व्हावी, कुठलाही अडथळा येता का नाही. मग देवा काय कोणाचा आडायडा असो, बहाबंदाचा ईद मैतराचा गाव करण्याचा दरी करण्याचा वादी दुश्मनाचा देवा यात करणे असेल, कसं असेल, रोग असेल, भोग असेल, संधी असेल, पिढा असेल, देवा जिकडच्या तिकडे करून माझी कामं सिद्धीस गेली आणि माझ्या जी इच्छा आहेत त्या पूर्ण झाल्या तर तेव्हा तुला पुढच्या वर्षी खेळायलास की पाच नारळाचं तोरण त्यांच्या इच्छेप्रमाणे पालखीत पैसे ठेवतील. हर हर महादेव.
अरे आज होळी होती नाही तुम्हाला? तर चला मित्रांनो, पालखी निघणार आता सारंगला. सारंग करत करत पुढे ताडील वगैरे करत करत उद्या असणार आहे Dapoli. फायनली मित्रांनो पालखी निघालेली आहे पुढील प्रवासासाठी, म्हणजेच आता इकडनं जाईल ती सारंगवर आणि उद्या Dapoli त असणार आहे. तर जेवढं मला दाखवता आलं तेवढं मी दाखवायचा एक छोटासा माझा प्रयत्न केला आहे. तर मित्रांनो आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनल असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता टाटा बाय बाय, परत भेटूया अशाच कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये.